नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलाय. तर मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील शेतीकामाची बैल असतील, खिल्लार खोंडा असतील, शर्यतीची वासरं असतील, अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून, कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट नक्की करा, म्हणजे आपल्याला समजेल आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतोय. चला तर जाणून घेऊया खिल्लार खोंडांच्या असतील, बैलांच्या असतील किमती. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदाच आपण गाय घेऊया व्हिडिओमध्ये. किती वेळ येताचे मामा? दुसऱ्या येताची. दाताला दुसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, बघू शकताय. गायीपासून आज आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. खिल्लार गाय दुसऱ्या वेताची. किती दिवस टाइम आहे हिला?
आणि 2 दिवस राहिले.
2 दिवस राहिले. बरं बरं. कुठल्या वळूकुंड गाभण आहे आता ही? नंदूरचा. बरं बरं. तुमचं गाव कुठलं?
ब्रह्मपुरी.
ब्रह्मपुरी. कसे आहे दाताला मामा?
दाताला काय एक नंबर आहे, देवाचा पुजारी आहे, केशराचा.
बर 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 बर. देवा पुजारी. दुसऱ्या येताचे आहे काय? पहिल्याला किती दूध दिले? 2-2.5 लिटर.
2.5 लिटर.
2.5 लिटर. पहिल्या वेताला काय झालं हिला?
कालवड आहे पहिलं. कोण कालवड होते काय आमची सोनूबाई खाणार आता नाही.
पहिल्या वेताला कालवड झाली.
कालवड कोण कालवड कोण
कालवड खोंड, कालवड खोंड. बरं बरं. किती सांगितले याचं? 40,000. काय अपेक्षा आहे फायनल? 35 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की. 8956 42 17 18.
42 17
बघू शकताय गाय दुसऱ्या वेताचे.
दाताला आदत आहे.
दाताला आदत आहे. 50,000 किंमत सांगितली. काय शिकवलंय का? शेती कामाला चालू आहे का? शेती कामाला चालू आहे. दाताला आदत आहे. 50,000 किंमत सांगितली. खोंड बघू शकताय. 2 वर्षाचा आहे का? बरोबर. कुठलं गाव? बुद्याळ. कसं सोडायचा फायनल? फायनल कसं सोडायचा?
41ला.
41,000ला सोडायचा. बरं बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
99 75 62 42 84.
99 75 62 42 84. ठीक आहे. कसे आहे दाताला? दाताला आदत आहे ती, दोन्ही आदत आहे ते बघू शकताय. काय शिकवलं आहे ह्यांना?
झोपले, दोनदा झोपले.
नाही, पुढे शेती कामाला शिकवलेला आहे. झोपलेली आहेत मित्रांनो, शिकवलेली ती. दाताला आदत आहे जोड, होऊ शकताय. कुठलं गाव? जत. कशी सोडायची जोड?
1.5 लाख फायनल का कमी जास्त होईल? फायनल 1.5 लाख. फायनल 1.5 लाखाला जोड सोडायचे. बघू शकताय तोंडाला वगैरे एक नंबर खोंड आहे पण 1.5 लाखाला जोड सोडायचे. मोबाईल नंबर सांगा की. 91 30 72 0 919. ठीक आहे. भया कसा आहे दाताला खोंड? दोन दाती आहे का? काय शिकवलंय? कशाला चालू आहे? हे बी झोपलेला आहे. दोन दाती खोंड आहे हे पण बघू शकताय, शिकवलेला आहे. किती सांगितले याचं? 30. काय फायनल? फायनल 25ला. Mobile number 899 99999 89995 405 24. गाव मेंढीगिरी. कसा आहे दाताला? दात लावला नाही अजून. काय शिकवलंय का? गाडीला झोपलाय. किती वय आहे तरी? एका वर्षाचा आहे. शिकवलेला आहे, एका वर्षाचा खोंड आहे, बघू शकताय. गाव कुठलं? आतनी. किती सांगता येतं? 30. कसा सोडायचा फायनल? फायनल कसा सोडायचा? 25,000ला. मोबाईल नंबर सांगा की.
8747
8747 06 22 86.
22 86.
25,000ला खोंड द्यायचा आहे, शिकवलेला आहे. कसे आहे जोड दाताला? जोड दाताला कसे? दाताला कसे आहे जोड? दोन्ही बी दोन दोन दात. कशाला चालू आहे? शेती कामाला.
हा शेठ अतनील
आतनी गाव. दोन दोन दात आहे ती बघू शकताय. शेती कामाला शिकवलेली आहे ती. विकली का नाही अजून? किती सांगितलं?
ಒಂದು 21.
1,20,000 रुपये सांगितलं. काय अपेक्षा फायनल?
ಫೈನಲ್ ಐಸಿ.
80,000 पाहिजे. 80,000ला जोड सोडायचं आहे, बघू शकताय. दोन दोन दात आहे ती. 80,000. Mobile number 99 011 08 104.
99 011 08 104.
कुठलं गाव मामा? पाथरी. कसा आहे कोंड दाताला? आता दात लावलाय. कशाला चालू आहे? कशाला चालू आहे?
गाडी
शेती कामाला. सगळं शिकवलेलं आहे. आता दात लावलाय मित्रांनो. मोठ्या मापाचा खोंड आहे. शेती कामाला चालू आहे, बघू शकताय. गाव कुठलं? पाथरी, उत्तर सोलापूर. किती सांगताय? 60,000. काय अपेक्षा फायनल?
51,000 फायनल द्यायचा. बरं बरं, एकच आणला काय? बरं, घरचा आहे का? मोबाईल नंबर माहीत आहे का? सांगा की. 99 22 10 82 44. दिली काय जोड? जोड दिली काय? हां,
मराठ नाही,
मराठी नाही. बिक्री हो गया क्या? बिक्री हो गया?
मराठ नाही आता.
किंमत?
किंमत 1.60
हां, 1.60 फायनल.
फायनल
हां,
1,10,000.
1,10,000. बघू शकताय मित्रांनो, शेती कामाची बैल आहे ती. 1,20,000 किंमत सांगितली. त्यांना मराठी येत नाही. कर्नाटकचे आहेत. गाव कुठलं? गाव
बसवम बागेवाडी, विजयपुरा.
मसम बिजापूर. ठीक आहे, विजापूर. 1,10,000 final. Mobile number
96 6363
966363 99 10 39.
99 10 39.
ठीक आहे. तुमच्याकडचं आहे का? कुठलं गाव?
Yelegaon Yelegaon Yelegaon
हां, Yelgaon.
Yelegaon.
शेती कामाचा आहे काय?
हा शेत
दाताला?
जोडलाय
दाताला जोडला आहे. किती सांगताय?
50,000.
50,000. कसा आला तर द्यायचा फायनल?
हा
कसा द्यायचा?
काय नाही कसं 45.
45. मोबाईल नंबर सांगा की. 45,000 किंमत सांगितली या बैलाची, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा.
9356 14 91 43.
9356 14 91 43. किती महिन्याचा आहे मामा? किती महिन्याचा आहे? हा,
हे 9 ते 10 महिने झाले.
9 ते 10 महिने. कुठल्या वळूची पैदास आहे?
तिकुंडी राजाच्या खानदानीतलं, म्हणजे दुसऱ्या वळू सोडून दुसरा वळू,
मग आता कुठल्या वळूच आहे हे? कुठं
म्हणजे ती माडग्याळच आहे, माडग्याळचा.
माडग्याळचा कुठला कोणा बसल्या वळूच आहे?
माडग्याळच्या हे बोबलच्या आणि माडग्याच्या मध्ये काय त्यांचं आडनाव माळे माळे माळे.
कल्लाप्पा निल्लाप्पा माळे.
हा हा, त्यांच्या ओळूच्या पैदास.
बघू शकताय, माडग्याळच्या बैलाची पैदास आहे. 9-10 महिन्याचा आहे. कशाला चालेल पुढं जाऊन? वळू होईल का?
हो, चालेल.
वळू होईल पुढं. बरं बरं, बघू शकताय नाकाळी.
पळायला पण चालाय.
शिकवलंय का ह्याला?
नाही आज.
नाही अजून शिकवलं. पळायला बी एक नंबर आहे काय? बरं बरं, किती सांगितले याचं?
50 सांग, 50.
50,000. काय अपेक्षा फायनल?
बघूया काय तर.
तरी काय 40 पर्यंत आलं तर द्यायचं.
40 पर्यंत.
बरं बरं, मोबाईल नंबर सांगा की.
90 21 53 10 91.
90 21 53 10 91. ठीक आहे.
बापू.
कसा आहे दाताला? आता जुळला आहे. कुठलं गाव? दिघंची. बघू शकताय, शेती कामाचा मोठ्या मापाचा बैल आहे दिघंची. दिलाय का तुम्ही? दिलाय. बरं बरं. कसा दिलाय? 66,000. 66,000ला यांनी दिलेला आहे. बैल असते ती का तुमच्याकडे? जर त्या रविवारी किती असते ती? एक दोन जर त्या रविवारी असते ती. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
96 04 81 38 50.
96 04 81 38 50. कुठली जाती ती बाई? कुठली जाती ती? हां,
कन्नड
मराठी आता नाही, कन्नड बोलते मित्रांनो. कुठला जातीचा बैल आहे तुम्हीच कमेंट करून सांगा. किंमत 30.
35 35.
35.
45.
45,000 किंमत सांगितली. नालवाई तर म्हणते ती, त्यामुळं आपल्याला काय कळलं नाही. 45,000 किंमत सांगितली. कुठल्या जातीचा आहे कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील बैलांच्या किमती कव्हर केल्या आहेत. अजून एक बैल आहे, बघू कसा आहे दाताला.
दाताला चौसा.
दाताला चौसं. कुठलं गाव? निजामपूर. कशाला शेती कामाला चालू आहे का? शेती कामाला चालू आहे. चार दाते. काय सांगितले याचं? 27,000. काय कमी जास्त किती होईल फायनल?
21 पर्यंत देऊ.
21,000ला द्यायचा. 21,000ला बैल द्यायचा आहे. बघू शकता, चार दाते, शेती कामाला चालू आहे. मोबाईल नंबर सांगा.
80 80 68 63 24.
80 80 68 63 24. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण बैलांच्या किमती कव्हर करूया. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये अजून तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल असतील, खोंड असतील, अशाच्या किमती पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या बैलांच्या खोंडांच्या किमती आपण कव्हर करूया. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.